संगमनेर नगरपालिकेच्या संगमनेर खुर्द येथील कचरा डेपोला काल गुरुवारी सायंकाळी मोठी आग लागली. या आगीमुळे सर्वत्र धुराचे साम्राज्य झाले होते. त्यामुळे वाहतुकीला काही वेळ अडथळा निर्माण झाला होता. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर खुर्द येथे नगरपालिकेचा कंपोस्ट डेपो आहे. शहरातील सर्व कचरा या कचरा डेपोमध्ये टाकण्यात येतो. गेल्या काही दिवसांपासून या डेपोमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला होता. या डेपोला काल गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. त्यानंतर सर्वत्र धुराचे साम्राज्य पसरले होते. आग लागल्याचे वृत्त समजताच संगमनेर नगरपालिकेच्या अग्निशामक दलाने तातडीने दखल घेत अग्निशामक पाठवल्या. दोन अग्निशामकाच्या साहाय्याने रात्री उशिरा ही आग विझवण्यात आली. या आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. याबाबत संगमनेरचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्याशी संपर्क साधला असता उन्हाळ्यात कचरा आपोआप पेट घेतो असे त्यांनी सांगितले. त्यामुळे कंपोस्ट डेपोला आग लागल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान आग विझल्यानंतर परिसरामध्ये धुराचे साम्राज्य निर्माण झाले होते. या परिसरात नागरी वस्ती मोठी आहे. हा कंपोस्ट डेपो इतर ठिकाणी हलवावा अशी मागणी संगमनेर खुर्द परिसरातील ग्रामस्थ गेल्या काही अनेक वर्षांपासून करत आहे. मात्र याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही, तर हा वाद न्यायप्रविष्ट असल्याचे समजते. संगमनेरातील कंपोस्ट डेपोला दरवर्षी आग लागते. कंपोस्ट डेपोला आग लागते की आग लावली जाते असा सवाल परिसरातील नागरिक करू लागले आहेत. या कंपोस्ट डेपोमध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक टाकण्यात येते. त्यामुळे आग लागल्यानंतर विषारी धूर तयार होतो. यामुळे परिसरातील वातावरण प्रदूषित झाले असल्याचे ग्रामस्थ सांगतात. या कंपोस्ट डेपोमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकण्यात येतो. कचरा टाकण्यासाठी जागा शिल्लक नसल्याने जाणीवपूर्वक आग लावली जात असावी अशी शंका ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या कंपोस्ट डेपोमुळे परिसरातील आरोग्य धोक्यात आले आहे. हा कंपोस्ट डेपो अन्य जागेत हलवावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.